नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी Meena Nalabe तुमचं स्वागत करते माझ्या छानशा एका रेसिपीमध्ये. तर इथं मी आज करून दाखवणार आहे मस्त टोमॅटोची चटणी. तर इथं गावरान टोमॅटो आणले होते मी आणि कढई तापाय ठेवली, तोपर्यंत नयननी आवाज दिला, काही काम होतं त्याचं, तर तोपर्यंत गोऱ्याची काळी कढई झाली. तर इथं मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 2 चमचे तेल टाकलेलं आहे, जिरी मोहरी टाकले, कांदा छान परतून दिलेला आहे. कारण कसं आहे माहिती का की टोमॅटो गावरान पण खायला पाहिजे आणि सगळेजण म्हणतात की आंबट पण खायला पाहिजे आणि मी तर बिलकुल आंबट खात नाही, म्हणून मला डॉक्टरांनी सांगितले थोडंसं आंबट खाल्लं पाहिजे. तर थोडेसे शेंगदाणे मी इथं वाटून घेतलेले आहेत, शेंगदाण्याचं कूट माझं संपलं होतं म्हणून. ह्या कढईत इतकी विचित्र आहे की मला त्याच्यात बनवावंच वाटत नाही काही, पण आता काय हेल्दीसाठी म्हणून बनवायचं की ॲल्युमिनियमचं चांगलं नसतं बाबा, की स्टीलची कढाई वगैरे चांगली असते म्हणून. तर कांदा छान परतून झाला. इथे मी टोमॅटो पण बारीक चिरून घेतला होता, तो पण टाकला. खूप जास्त काही बारीक चिरायची अजिबात गरज नाही. हळद टाकली आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही मिरची पावडर घरची आहे बरं का आमची, तुम्ही म्हणसाने अजिबातच लाल नाही आहे, पण ही घरची आहे आणि ह्यांनी छान कलर पण येतो नंतर. तर इथं चवीनुसार मी टाकलेली आहे. वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आबडधोबड वाटायचं, शेंगदाण्याचं कूट बारीक नाही वाटायचं आहे. आणि झाकून ठेवायची मस्त तेल सुटेपर्यंत. ह्याला छान तेल सुटलेलं आहे आणि झालेलीच आहे. हे बघू शकताय मस्त आपली घमघमाट सुटलेला आहे. आमच्या ह्यांना खूप आवडते टोमॅटोची चटणी, म्हणून आठवड्यातनं दोनदा तरी आमच्या टोमॅटोची चटणी होती. आणि सजावटीसाठी मस्तपैकी कोथिंबीरीचं पांघरून घालायचं, एक नंबर लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता खाण्यासाठी ही रेडी झालेली आहे, बघू शकताय. चला.